तर चला मित्रांनो, तर आपण निघालो आज पोहाय. तर चला, बघू शकता हो काही आपली विहीर आहे, त्याच्यात किती जण पवाय आले हो का, फुल एन्जॉय करायलेत. निब्बर उग धिंगाणा चालू आहे राव. इथं सगळे बारके मोठे पवाय येते तर शिकतात, पण नातखुळा शिकतात राव. इथं नुसता हुड्यावर हुड्या, नाद उग पवायचा. हा हो का, आमची चिल्लर पार्टी हो का, कशी धिंगाणा घालायले. हा मस्त आरडायले तो. हो का, आता बघा हुड्या कशी खातात एकाच्या मागे एक. बघा आता हो का, सोळा याव का, लगेच ही लगेच ही लगेच आता दुसरं येते. हा हो का, एकाच्या अंगावर एक हो, नादच खुळा. इथं उगं नाही पवा यावं लागतंय. निबर धिंगाणा चालू आहे, नाद खोळा उग. याव का, बुडून कसा बाहेर निघालाय वाघ. तर आता झाले पवायचं, निघाला घरी. काय करावं काय, दोघ जणाला बसवलं होतं मागे. हो का, निघाला आता घरी, आलाव घरी, आता येऊन बसला चौकात. तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.